नमस्कार मित्रांनो, एम पी एस सीची तयारी करताना आपण सगळे विचार करतो की काय करायचं, कोणती पुस्तकं घ्यायची आणि किती तास अभ्यास करायचा. पण खरं यश त्यालाच मिळतं जो जाणतो की काय करू नये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एम पी एस सी एक्झाममध्ये नेमकं काय करू नये, अशा दहा सर्वात मोठ्या चुका ज्या टाळल्या तर तुमचं सिलेक्शन होणं निश्चित होईल. चला तर मग सुरू करूया दहा सर्वात मोठ्या चुका. सर्वात प्रथम दिशाहीन अभ्यास करणे. एम पी एस सीचा अभ्यास सुरू केला असता अनेकजण सिलेबस न बघता थेट अभ्यास सुरू करतात. Itihas वाचतोय, Bhugol वाचतोय, इकॉनॉमी वाचतोय, प्रत्येक सब्जेक्ट संपवतोय असा दृष्टिकोन ठेवतात. पण एम पी एस सीचा सिलेबस, पॅटर्न आणि प्रिव्हियस इयर पेपर न बघता अभ्यास करणं म्हणजे नकाशाशिवाय प्रवास करणं. सर्वप्रथम सिलेबसची प्रिंट आपल्याजवळ बाळगणं कंपल्सरी आहे. त्यानंतर मागील पाच वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघणे अनिवार्य आहे. ज्या टॉपिकवर वारंवार प्रश्न येतात त्यावर अधिक लक्ष देणं हे गरजेचं आहे, म्हणजे तुमचे प्रयत्न वाया जाणार नाहीत. तसेच दुसरी सर्वात मोठी चूक म्हणजे मोबाईल आणि सोशल मीडियावर वेळ वाया घालवणे. आजच्या काळामध्ये यूट्यूब, इंस्टाग्राम, टेलिग्राम हे खूप उपयोगी साधन आहे, पण जर यावर आपलं नियंत्रण नसेल तर याचा अतिरेक होतो. आपण अभ्यास करताना स्टडी टिप्स बघतो असं म्हणून आपण कधी मेम्स, रील्समध्ये गुंतून जातो आणि ते आपल्याला कळतच नाही. एक रील पाहिली की अजून दहा दिसतात आणि त्यामध्ये आपला एक तास तरी वाया जातो. तर यावर नियंत्रण करणं गरजेचं आहे. मोबाईल वापराचा ठराविक वेळ ठरवणे, सोशल मीडिया ॲपच्या नोटिफिकेशन बंद ठेवणे, स्टडी रिलेटेड कंटेंटला फॉलो करणे, मोबाईलची सवय न बाळगणे हे यावर खूप मोठे सोल्युशन आहे. तिसरी सर्वात मोठी चूक म्हणजे रेफरन्स बुकला खूप वेळ देणे. रेफरन्स बुक घेणे गरजेचे असते, पण त्यामधील महत्त्वाचा कंटेंट तुम्ही वाचणे किंवा डबल डबल त्याचे रिव्हिजन करणे गरजेचे असते. पण दहा पुस्तकं घेऊनही काही उमेदवार एकाच चॅप्टरवरती अडकतात. जसं की एकच टॉपिक दहा पुस्तकामधून वाचणे म्हणजे शहाणपणा नव्हे. तर यामध्ये तुम्ही प्रत्येक विषयासाठी एक ते दोन स्टँडर्ड पुस्तक ठेवणे गरजेचे असते. त्याच पुस्तकांचं अनेकदा पुनर्वाचन गरजेचे असते. दरवेळी नवीन नोट्स नको आहेत, एकाच नोट्स रिफाईन करणे, त्यामध्ये कोणती गोष्ट मिसिंग आहे हे शोधून काढून त्याला अपडेट करणे हे गरजेचं असते. म्हणजेच तुम्ही डीप अभ्यास करा, फक्त रिदमिक अभ्यास करणं गरजेचं नाही. चौथी सर्वात मोठी चूक म्हणजे रिव्हिजन न करता पुढे जाणे.
अनेक जण विचारतात, मी खूप वाचले पण आठवत काहीच नाही, कारण त्याची रिव्हिजन केली नाही. यासाठी आपण आठवड्यातून एक दिवस रिव्हिजन करणे अनिवार्य आहे. लहान चाचण्या घ्या, स्वतःला प्रश्न विचारा, हा टॉपिक मला समजलं का, हे विचारणे स्वतःला गरजेचे आहे. रिव्हिजनशिवाय अभ्यास म्हणजे विस्मरणाचं बीज. मानवी मेंदू काही दिवसच एखादी माहिती स्टोअर करू शकतो. जर आपण ती माहिती पुन्हा वाचली नाही तर ती माहिती अडगळीत पडते, ती आपल्याला आठवत सुद्धा नाही. यासाठी तुम्हाला एखाद्या टॉपिकची सात दिवसातून चार दिवसातून रिव्हिजन करणे गरजेचे राहते, ते तुम्ही करणे अनिवार्य आहे. पाचवा सर्वात महत्त्वाचा टॉपिक, माणूस डिमोटिवेट होतो. आपण आपली तुलना दुसऱ्यांशी करतो. कोणी एका वर्षात पास होतो, कोणी तीन वर्षात, कोणी पाच वर्षात, कोणी सात वर्षात. मग आपण स्वतःची तुलना करतो आणि मनामध्ये न्यूनगंड निर्माण करतो. लक्षात ठेवा, प्रत्येकाचं बॅकग्राऊंड, वेळ, परिस्थिती वेगळी असते, कारण प्रत्येकाला मिळालेली संधी ही वेगळ्या प्रकारे असते. त्यामुळे काय करायचं, काय करायचं नाही यावर लक्ष नियंत्रित करणे गरजेचं आहे. स्वतःच्या प्रगतीचा चार्ट तयार करा. स्पर्धा स्वतःशी ठेवा, तुलना नाही तर सुधारणा करा. म्हणजे तुमचा क्वालिटी कंटेंट वाढतो आणि क्वालिटी स्टडी वाढतो. सहा नंबरची चूक म्हणजे अवास्तव टाइम टेबल बनवणे. काही जण म्हणतात, मी दिवसाला पंधरा तास अभ्यास करीन, मी दिवसाला बारा तास अभ्यास करतो. जेव्हा आपण टॉपरचे इंटरव्ह्यू पाहतो त्यावेळेस ते सांगतात, आम्ही सात ते आठ तास किंवा सहा तास अभ्यास करून परीक्षा पास केली. म्हणजे या अभ्यासामध्ये जास्त वेळ देण्यापेक्षा सातत्य टिकवणे महत्त्वाचे आहे, कारण आपल्या रुटीननुसार रिअलिस्टिक टाइम टेबल बनवणे गरजेचे राहते. त्यात थोडा आराम हवा, त्याच्यामध्ये हलकासा व्यायाम हवा, कन्सिस्टन्सी टिकवणे हवे. रोज सहा ते आठ तास अभ्यास महत्त्वाचा ठरतो. उगाच आपण स्वतःच्या मेंदूला जास्त त्रास देणं गरजेचं नसतं. सातवी सगळ्यात मोठी चूक, आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. कमी झोपणे, चुकीचा आहार घेणे, सतत बसून राहणे यामुळे थकवा आणि ताण वाढतो. दररोज सहा ते सात तास झोप घेणे गरजेचे असते. हलका व्यायाम करणे, मेडिटेशन करणे, वॉकिंगला जाणे, तसेच पौष्टिक आहार घ्या. जंक फूड शक्यतो टाळणे गरजेचे राहते, कारण तुमचं शरीर जर तंदुरुस्त असेल तर तुमची मेंटल हेल्थ सुधारते, नाहीतर शरीराचा परिणाम मानसिक आरोग्यावर पडत असतो. आठवी सगळ्यात मोठी चूक म्हणजे फक्त वाचन करू नका, उत्तर लेखन देखील करा. म्हणजे प्रिलिममध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, पण मेन्ससाठी आन्सर रायटिंग गरजेचे असते राज्यसेवेसाठी. अनेक विद्यार्थी वाचनावरच लक्ष देतात आणि लिहित काहीच नाहीत, पण तुम्ही फक्त प्रिलिमचाच अभ्यास करता.
टेस्ट सिरीजमध्ये भाग घ्या, आपली उत्तरं सिनियर्सकडून तपासा आणि त्यामध्ये सुधारणा करा. आन्सर लिहिणं म्हणजे ज्ञानाला आकार देणं आहे. या गोष्टीचा फायदा पुढे चालून तुम्हाला प्रशासनामध्ये होतो. नववी सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे अफवा आणि शॉर्टकट यावर विश्वास ठेवणे. लीक झालेले प्रश्न, शुअर क्वेश्चन्स नोट अशा गोष्टींनी फक्त गोंधळ उडतो. पण तुम्ही या गोष्टींना बळी न पडता एम पी एस सीची अधिकृत वेबसाईटचा वापर करा. विश्वसनीय शिक्षक आणि संस्था यांच्याकडून स्टडी मटेरियल वापरा. खोट्या शॉर्टकटपेक्षा खरी मेहनत कधीही चांगली असते. पॉलिटीसाठी जर तुम्ही एक सोर्स वापरत असाल तर तुम्ही दोन सोर्स बघू नका, कारण त्यातून कदाचित एखादाच प्रश्न स्किप होऊ शकतो, तर तुम्हाला त्यावर लक्ष देणे गरजेचे आहे. सर्वात महत्त्वाची आणि शेवटची चूक ती म्हणजे अपयश आल्यावर हार मानणे. M P S C ही पास होण्यासाठी कधीकधी दोन, तीन, पाच अशी वर्षे लागतात, पण प्रत्येक प्रयत्नातून आपण काहीतरी शिकत असतो. यामुळे आपल्या चुकींची यादी तयार करणे, पुढच्या वेळेस त्यातून सुधारणा करणे, पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणे, कारण अपयश ही शेवटची नाही तर पुढचा मार्ग दाखवणारी शिकवण आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या दहा चुका ज्या तुम्ही टाळणे अत्यंत गरजेचे आहे. तर M P S C परीक्षेमध्ये यश तुमच्यापासून दूर राहणार नाही जर तुम्ही ह्या चुका टाळल्या. काय करायचं यापेक्षा काय करू नये हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचं असतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि शेअर करा आपल्या प्रत्येक M P S C मित्रासोबत आणि पाहत राहा Sahyadrimpsc. धन्यवाद.